त्र्यंबकराजाच्या पावनभूमी त्र्यंबकेश्वरमध्ये शिवसागर भोजनालय प्युअर व्हेज व फॅमिली रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभ विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या कर्तव्यदक्ष माजी अध्यक्ष कांचनताई जगताप यांच्या शुभ हस्ते तसेच लीलाबाई रुंजा कसबे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. त्र्यंबकराजाच्या मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या शिवसागर भोजनालय प्युअर व्हेज तसेच फॅमिलीसाठी उत्कृष्ट असलेल्या शिवसागर भोजनालयामध्ये साऊथ इंडियन, पंजाबी, महाराष्ट्रीयन थाळी, चायनीज, गुजराती थाळी असे उत्कृष्ट चवदार पदार्थ भाविकांसाठी मेजवानी ठरणार असून शिवसागर भोजनालय याचे संचालक शिवाजीराव कसबे यांनी याविषयी अधिक माहिती दिली. या उद्घाटन प्रसंगी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुरेश ताता गंगापुत्रे, निवृत्ती लांबे, समाधान बोडके, दिनकर मोरे, रामनाथ बोडके, रावसाहेब कोठुळे, रंगनाथ मंदिर, तानाजी कड, सुरेश मुलाणे, अजय निकम आदींसह मोठ्या संख्येने नातेवाईक, हितचिंतक व मित्रपरिवार उपस्थित होता.
यदक्षरमनाख्यम आनंदमद केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर आजचा हा दिवस खरंच मंगलमय आहे, कारण आदरणीय आमचे शिवाजी भाऊ कसबे यांचं हे शिवसागर हॉटेल जे आहे, त्या हॉटेलची आजच ओपनिंग झालेली आहे आणि मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी या हॉटेलला एक ना एक दिवस तरी व्हिजिट द्या. अत्यंत छान व्यवस्थापन या ठिकाणी आहे आणि इथे आल्याच्या नंतर खरंच प्रसन्न वाटतंय. त्र्यंबक राजाचं दर्शन घ्या, त्यानंतर निवृत्तीनाथांचं दर्शन घ्या आणि सर्वांचं दर्शन झालं की मला वाटतं मात्र भजन झालं की भोजन फार महत्त्वाचं असतं, म्हणून सर्वांनी इथे या भोजनाचा आस्वाद घ्या अशी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.